आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी उर्फ मनोहर भिडे यांच्यावर सोमवारी कुत्र्याने हल्ला केला होता. सांगली येथील माळी गल्लीतून जात असताना भटक्या कुत्र्याने त्यांच्यावर हल्ला केला होता. त्यांच्या पायाला त्याने कडकडून चावा घेतला होता. त्यांच्या पायाला दुखापत झाली होती. या घटनेनंतर त्यांनी सरकारी रुग्णालयामध्ये जात उपचार घेतले. या घटनेनंतर राज्यामध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. विरोधक आणि समर्थक या मुद्द्यावरून भिडलेले दिसत आहेत. त्यातच अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी वादाला तोंड फोडले आहे. त्यांनी समाज माध्यमांवरती एक पोस्ट केली आहे. त्या पोस्टवरून सध्या राजकारण तापलं आहे. संभाजी भिडे यांच्या विधानावर यापूर्वी सुद्धा अमोल मिटकरी यांनी जळजळीत प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यावरून यापूर्वी सुद्धा वादंग उठले होते. आता संभाजी भिडे यांना भटका कुत्रा चावल्याची घटना घडल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा त्यांच्या अनुयायांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या पोस्टमुळे नवीन वादाला तोंड फुटले आहे. संभाजी भिडे यांना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर त्यांना सांगलीतील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. एका कार्यक्रमावरून परतच असताना रात्री अकरा वाजता कुत्र्याने त्यांच्यावर हल्ला केला होता. प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. त्यांचे निकटवर्तीय हनुमंत पवार यांनी त्यांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती माध्यमांना दिली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.